नमस्कार, मी सपना दांडगे, गर्जना मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत आजच्या विशेष घडामोडी.
परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर भारतीय संविधानाची हेतू पुरस्सर तोडफोड करण्यात आली. त्या निषेधार्थ महाराष्ट्रभर आंदोलन सुरू आहे. त्यातील बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुका कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. गर्जना मराठी न्यूजकरिता उदयभान दांडगे, संग्रामपूर.
त्या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून आमच्या त्या ठिकाणी वाड्या वस्तीमध्ये जाऊन त्या ठिकाणी घराघराला लाट्या काट्याचा वर्षाव या पोलीस प्रशासनाकडून होत आहे. या पोलीस प्रशासनाले या ठिकाणचे गृहमंत्री जे जातीय मानसिकता करून या महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करण्याचं काम करतात, ते त्यांचा त्यांना आदेश आहे का, हा प्रश्न या ठिकाणी आम्हाला निर्माण झालेला आहे. एकीकडे पोलीस प्रशासन हे या ठिकाणी जनतेचं या ठिकाणी संरक्षण करते, परंतु एकंदरीत ज्यावेळेस संविधानाच्या सन्मानामध्ये हे भीम सैनिक रस्त्यावर उतरतात त्यावेळी पोलीस प्रशासनाचे हात या भीम सैनिकाच्या अंगावर उठतात. म्हणून या ठिकाणी आम्ही पोलीस प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. त्या ठिकाणचं कोम्बिंग तात्काळ थांबवावं आणि आमच्या या भीम सैनिकांनी ज्या ज्या ठिकाणी जे गुन्हे कोंबण्याचं काम पोलीस प्रशासन करतंय ते सुद्धा थांबावं, अन्यथा याच्या याच्या सुद्धा याच्यावर सुद्धा तीव्र स्वरूपाचे पडसाद आम्ही या ठिकाणी बहुजन आधी या ठिकाणी संविधान प्रेमीच्या माध्यमातून या संग्रामपूर तालुक्यातच नव्हे या महाराष्ट्रामधून इथं या पडसाद उभरण्याची क्रांती या माध्यमातून आम्ही सुरू केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा सुद्धा आमचा गृह खात्याने आहे.
परभणीमध्ये या झालेल्या घटनेच्या निषेधार्थ सर्व संविधान प्रेमी इथे बसलेले आहे आणि त्या निमित्तानं भाऊनी सुद्धा त्या विषयावर दोन शब्द बोलले. आणि मला जर असं म्हणायचं आहे की बुवा हे संविधानाचा अपमान जो आहे तर हा निव्वळ फक्त बौद्ध धर्मीय जातीचा नाही किंवा बौद्धाचा नाही. हे सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे की संविधान म्हटलं की कुठेही गेलं तर संविधान संविधानाच्या बाबतीत म्हणा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीत म्हणा, कधीही कुठेही बौद्ध समाज हा जास्तीत जास्त पुढाकार घेत असतो. हा कुठंतरी आपल्या भारतात खरोखर दुःखजनक घटना ही घडलेली आहे. आणि मला तर असं वाटते की फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर किंवा संविधान हे फक्त बौद्ध धर्मीय जातीचं नाही, हे सगळ्या सगळ्या जाती धर्मासाठी लिहिलेलं आहे आणि सगळ्यांना याचा सन्मान हा झालाच पाहिजे. या निषेधार्थ हा जर तो जर वेळा जर असेल तर मग त्याच्या माग कोणाचा हात आहे बुवा? हा, तुम्ही जर म्हणताय की बुवा जे कृत्य हे जे केलं तर तो माती फिरू असला पाहिजे, तो माती फिरू आहे, पण त्याच्या माग मास्टर माइंड कोणाचा आहे हे तरी त्यांना लक्षात आणून दिलं पाहिजे आणि त्याचा तरी शोध हा लागला पाहिजे. या निषेधार्थ आम्ही इथं बसलेलो आहोत आणि हे जे आहे आमचं हे चालूच राहणार आहे. जय भीम, जय संविधान.
जय भीम, जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय. परभणी येथे घडलेली घटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासमोर जे की संविधानाची प्रतिकृती ठेवण्यात आली होती, त्या प्रतिकृतीला काही लोकांनी फेकून दिले, फाडले. एवढंच काय, ज्या संविधानावरती हा देश चालतो की आजचे सन्मान्य विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे सुद्धा त्या संविधानावरती चालतात. त्याचं कारण असे की आज या भारतामध्ये जर का मनुस्मृती लागू असती तर आजचे जे फडणवीस आहेत, जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते आज कुठल्या तरी एका मंदिरामध्ये पूजा अर्चना केली असते, ना की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असते, जर का या देशामध्ये मनुस्मृती लागली लागू असती तर. या संविधानामुळे आपण या देशामध्ये जगतो, माणूस म्हणून जगण्याचा संविधानाने आपल्याला अधिकार दिला, त्या संविधानाला आज हात लावला जाते, ही फार शोकांतिका आहे. परंतु याच्याच विरोधात एक या भारतात भारतामधील एक समाज जो की बुद्धिस्ट समाज आहे, हाच फक्त रस्त्यावरती उतरतो, हे सुद्धा शोकांतिका आहे. कारण की या संविधानाला हात लागतात, या भारतामधील ज्या की सात हजाराहून जास्त जाती आहेत त्या रस्त्यावरती उतरायला पाहिजे होत्या. आणि ज्या ज्या समाजकंटकाने हा गुन्हा केलेला आहे त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. याच्या निषेधार्थ आज संग्रामपूर तालुका बंद, वरड बंद आम्ही पाळलेला आहे. एवढंच नव्हे तर ते संविधान फाडण्याचं ज्यांनी सांगितलं त्यांच्या मागे जोही मास्टर माइंड असेल त्याच्यावरती सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण की संविधानाला हात लावलेला आहे म्हणजे हा देशद्रोह देशद्रोहच आहे आणि यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे, एवढीच अपेक्षा आहे. अन्यथा याचे प्रतिसाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये उमटतील. याच्या प्रशासनाला यांनी बाब घेतली पाहिजे, एवढाच आम्ही इशारा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भीम, जय संविधान, जय जिजाऊ, जय शिवराय.